सदस्य मंडळ या ठिकाणी बरेचसे काही आपल्या संघटनेचे आमचे देसले साहेब असतील, यांनी अशाच्या माध्यमामधून संघटनेच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आणि शालेय पोषण आहारच्या संदर्भात 24पर्यंतचा निधी आपला पोहोचलेला आहे, ते पण या ठिकाणी श्यामजी काळेनं सांगितलेलं आहे, तसेच विनोद झोडगेने पण सांगितलेलं आहे. या माध्यमामधून जे संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला जास्तीत जास्त वाचा फोडण्यासाठी आमचे शालेय पोषणवाले जे कमी आहेत, या माध्यमामधून आम्ही नागपूरला जे काल सांगितलेलं आहे त्या पद्धतीमध्ये सर्व नागपूरला आम्ही मुक्कामी आंदोलन करण्याचं नियोजन लावणार आहोत आणि त्या ठिकाणी ठाम बसणार आहोत. तरी गटप्रवर्तकाच्या संदर्भामध्ये ज्या या राज्य कमिटीनं रात्रीच आमची मिटिंग झाली, पण त्यांची मनस्थिती थोडी बरोबर नसल्यामुळे जरासं त्याच्यामध्ये पण त्यांचा पण विचार करावा लागणार आहे. आणि मला रात्रीच मेसेज आलेला आहे की काही ठिकाणी त्यांच्याकडून पैसे जमा केलेले आहेत म्हणून गटप्रवर्तकाचा निधी पण आमच्या बी 2-3 जिल्ह्यामधून तुमच्या इकडे नेत्यानं फोनपे मागून घेतलेला आहे, ते पण माझ्याकडे निरोप आले. तर याच्यावर बी जरा गांभीर्यानं आपल्याला विचार करावा लागणार आहे आणि गटप्रवर्तकाची बांधणी जास्तीत जास्त पद्धतीमध्ये लक्ष घालून आपल्याला करावं लागणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत आमच्या 2-3 जिल्ह्यामध्ये, हे मला माहीत आहे. आता कसं आहे, त्यांना आपणाला सोडून दिल्याच्या नंतर आपली संघटना फुटेल असं आपणाला पण वाटतंय. या माध्यमामधून आपणाला गांभीर्यानं थोडं विचार करावा लागणार आहे. आणि आम्ही उद्याच्याला तर मंत्रालयामध्ये ते गटप्रवर्तकाचे स्पेशल निवेदन आम्ही मंत्रालयामध्ये दिवसभर देणार आहोत. मेघना दिदीचा मी वेळ घेतलेला आहे. 17 सप्टेंबर रोजी परभणीमध्ये ती पालकमंत्री असल्यामुळे मी मेघना दिदीचा वेळ घेतलेला आहे. तिथं गटप्रवर्तक बोलून घेणार आहे आणि स्पेशल मेघना दिदीला निवेदन देणार आहे, बाई तुझ्यासाठी मी मेळावा घेतला, तुमच्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, आशा वर्कर सोबत असेल किंवा गटप्रवर्तक सोबत असेल तुम्ही संवाद साधला, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं किंवा त्रिपरिचारिकाच्या विषयीची मिटिंग लावते मी मुंबईमध्ये, आणि आशा वर्करच्या संदर्भामध्ये गटप्रवर्तकाच्या संदर्भामध्ये आम्ही 60 वर्षाचा विषय घेतला, त्याच्यासाठी मिटिंग लावते, काय केलं आणि काय नाही केलं याच्यासाठी मी त्यांना 100% त्या 17 सप्टेंबर रोजी मी त्या मेघना दिदी आरोग्य राज्यमंत्री यांना विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि ज्या काही अडचणी आहेत या माध्यमामधून राज्य अध्यक्ष आणि ते सर्व काही नेते मंडळी विचार घेतील, त्याचा माझं समजायचं सहमत राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो. आमच्या काकाचं म्हणणं होतं तुम्ही कालपासून बोलणार, पण काका माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी जरा बोलत नव्हतो, पण या मिटिंगला यावं म्हणूनच मी घेऊन आलो. तुम्हाला बी सांगायला हरकत नाही, बोलायला खूप येत आहे. महाराष्ट्रामध्ये जी कोल्हापूरहून जी तुमची नागपूरला जी हे निघाली समजा यात्रा, तर महाराष्ट्रामध्ये 2 जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेणारा माणूस एकमेव मुगाजी बुरुड आहे, हे बी तुम्ही कधी विसरू नका, लक्षात ठेवा. कारण समजाच गोष्टी मला करता येतात. एकाच जिल्ह्यामध्ये कार्यक्रम करून 2 जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेतला असेल तर फक्त मीच घेतला असेल, हे बी लक्षात ठेवा. आणि ते कार्यक्रम कमी नाही, पब्लिक बी तशीच, बरोबर आहे, कमी बोलायला होतं, पब्लिक बी तशीच आणि समजायचे नियोजन बी कामाचं तसंच लावलं, कुठे बी कमी पडलेलो नाही. म्हणून माझी जिथं जिथं कुठं आयटक असेल तिथं माझं सहकार्य राहील, एवढे या ठिकाणी मी तुम्हाला बोलतो. कारण 2-3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं आम्ही आयटकचाच अभ्यास करत आलात. इथून पुढं चांगल्या प्रकारे तुम्हाला माझं सहकार्य राहील. मराठवाड्यामध्ये संघटना वाढवण्यासाठी फक्त शालेय पोषण आहार आणि आशा वर्करचंच काम त्या दोन संघटनेचं मी बघत असतो. बाकी इतर कोणत्याही संघटनेमध्ये माझं डोकं नाही आणि 24 तास संघटनेमध्ये कामाला असतो, हे बी लक्षात ठेवा. ह्या माध्यमामधून माझं सर्व या आयटक मंडळीला, या सर्व अध्यक्ष मंडळीला माझं विनंती आहे की जे काही तुमची हक आसन राज्य केंद्राला द्यायची आणि जे काही आमचे अध्यक्ष सर्व सांगतील आम्हाला हे अशा अशा पद्धतीमध्ये द्या, तर तेच आम्ही द्यायला तयार येऊ. एवढेच या ठिकाणी बोलतो आणि लांबलेलं भाषण मी इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.